प्रात्यक्षिक परीक्षेत पैकीच्या पैकी मार्क पाहिजे असतील तर मला काय देशील असं विचारत बारावीतील एका विद्यार्थिनीकडे शिक्षकाने शरीर सुखाची मागणी केल्याचा प्रकार अहमदनगर शहरात घडलाय. बारावीच्या भूगोल विषयाच्या प्रात्यक्षिक परीक्षेत 20 पैकी 20 गुण देण्यासाठी एका प्राध्यापकानं विद्यार्थिनीकडे शरीर सुखाची मागणी केल्याच्या आरोपावरून रयत शिक्षण संस्थेच्या नगरमधील राधाबाई काळे महिला महाविद्यालयातील प्राध्यापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सतीश शिर्के असं त्या प्राध्यापकाचं नाव आहे. सध्या बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षा सुरू असून त्या दरम्यान हा प्रकार घडलाय. संबंधित विद्यार्थिनीने मागणीकडे दुर्लक्ष केल्यानं प्राध्यापकानं तिला प्रात्यक्षिक परीक्षेत 0 गुण दिल्याचं आणि त्यासंबंधी विचारणा करण्यासाठी गेल्यावर पुन्हा तशीच मागणी करत अश्लील हावभाव केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. अहमदनगर शहरात राहणाऱ्या एका विद्यार्थिनीने नगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे. फिर्यादीत तिने म्हटलंय की तारकपूर भागातील राधाबाई काळे महिला महाविद्यालयात बारावी कला शाखेत शिकत आहे. सध्या बारावी परीक्षेचे प्रात्यक्षिक परीक्षा सुरू आहे. प्राध्यापक शिर्के भूगोलाचे शिक्षक आहेत. 5 फेब्रुवारीला प्राध्यापक शिर्के यांनी मला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावून घेतलं. तुला भूगोलाच्या प्रात्यक्षिक परीक्षेत 20 पैकी 20 गुण हवे असतील तर मला काय देशील अशी विचारणा केली. तेव्हा मी विषय टाळून तेथून निघून गेले. त्यानंतर महाविद्यालयाच्या आवारात भेटल्यानंतरही शिर्के तशीच मागणी करत राहिले. मात्र तेव्हा देखील मी त्याकडे दुर्लक्ष केलं. शेवटी मला प्रात्यक्षिक परीक्षेत त्यांनी 0 गुण दिले. त्यामुळे मी 8 फेब्रुवारीला त्यांना त्याबाबत विचारणा करण्यासाठी गेले असता त्यांनी अश्लील हावभाव करत पुन्हा तशीच मागणी केली. माझे लैंगिक शोषण करण्याचा त्यांचा हेतू ओळखून मी तेथून निघून गेले. मी घाबरलेली असल्याने आणि बदनामी होईल म्हणून त्या दिवशी घरी कोणालाच काही सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी मी आईवडिलांना हा प्रकार सांगितला. त्यांनी धीर दिला आणि आम्ही पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असं संबंधित विद्यार्थिनीने फिर्यादीत म्हटलंय. तर या प्रकरणाचा तोफखाना पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.